चर्चा आहे की आपण दोन हजार चोवीसला कॉर्पोरेशनला इच्छुक आहात किंवा आपण उभे राहणार आहात, काय सांगाल यावरती?
नगरसेवक शाखा प्रमुख अजून माझी काही इच्छा नाही आहे दिलेली. आता माझ्याकडे जी जबाबदारी आहे, उगाच म्हणजे कसं आहे की ताकाला जाऊन भांडं लपवायची गरज, मी एक ठरवणारा कोण नाही, मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता. औषधोपचार प्लस तपासणी हे मोफत ठेवलेलं आहे, म्हणजे लोकांनी यावं, आपला आजार सांगावा आणि मोफत औषध. जसा पक्ष पळवणारी लोकं असतात तसं आमचा काही एक वर्ष त्यांनी कार्यक्रम देखील पळवला होता.
नमस्कार, बातमीकारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता वरळीतील जांभुरी मैदान या ठिकाणी आलेलो आहोत. शिवसेना युवा सेनेने या ठिकाणी महाराष्ट्र उत्सव महाराष्ट्राचा असा एक आगळा वेगळा कार्यक्रम इकडे आयोजित केलेला आहे. मोठ्या प्रमाणात इथे प्रेक्षकांनी, स्थानिक नागरिकांनी उपस्थिती दर्शवलेली आहे. या ठिकाणी आपल्यासोबत इथे काही मान्यवर आहेत, आपण त्यांच्यापर्यंत संपर्क साधतोय, आपण त्यांना माहिती विचारतोय या कार्यक्रमाच्या माध्यमातून काय संदेश जातोय आणि काय ह्या कार्यक्रमाचा उपयोग या स्थानिक लोकांना होणार आहे. सर नमस्कार, काय नाव आपलं?
कैलास पाटील. शिव हा जो कार्यक्रम भरवलेला आहे उत्सव महाराष्ट्राचा, मुळात शिवसेना हे फक्त वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण करते. हा समाजकारणाचा एक कार्यक्रम आहे, कारण लोकांना, उद्योजकांना, नवीन उद्योजकांना वाव मिळावा, त्याचप्रमाणे विविध कार्यक्रम इथे भरवले आहेत. सर्कस, जसं का लहान मुलांसाठी सर्कस आहे आणि म्हणजे एक जत्रा, म्हणजे एक आनंदाचा हा कार्यक्रम इथे संकेत सावंत युवा अधि विभाग अधिकारी आणि आकर्षिका या दोघांनी मिळून हा जो कार्यक्रम केलेला आहे, खरोखर हा कार्यक्रम बघण्यासारखा. त्याचप्रमाणे उद्या मला वाटतं हे पैठणीचा कार्यक्रम होतो आहे, म्हणजे सर्व गोष्टींनी समावेश असा हा कार्यक्रम, म्हणजे साई भजनाचा कार्यक्रम झाला, आज बँडचा कार्यक्रम होता, खाद्य महोत्सव आहे, म्हणजे विविध प्रकारचे कार्यक्रम लोकांना एक आनंद मिळण्यासाठी हा कार्यक्रम केलेला आहे. आणि मी या कार्यक्रमासाठी खरोखर आदित्य साहेबांचे आभार मानतो, कारण आदित्य साहेबांनी युवा सैनिकांना, युवा पदाधिकाऱ्यांना एक प्लॅटफॉर्म मिळवून दिलेला आहे, म्हणजे समाजसेवेचा. आणि त्याचप्रमाणे लोकांना बेरोजगारासाठी आपण इथे बघता स्टॉल जे वेगवेगळ्या प्रकारच्या मालवणीचे ब भरलेले आहेत, वेगवेगळ्या हेल्थ कार्ड आहेत, बँकेच्या वेगवेगळ्या योजनांचे आहेत, म्हणजे ह्या कार्यक्रम होत असताना लोकांना ह्याचा फायदासुद्धा घेता येईल असा हा कार्यक्रम आहे.
मी शाखा संघटक संजना पाटील. ही आयोजिका आकर्षिका पाटील हिने भरवलेला खूपच छान कार्यक्रम आहे आणि महिलांसाठी तर खूपच म्हणजे उत्साहदायक कार्यक्रम आहे. जसे आमचे कैलास पाटील बोलले, आमचे सर्वच कार्यकर्ते पण त्यांच्याबरोबर आहेत आणि युवावाले पण, महि मुली पण आहेत, मुलं पण आहेत, सर्व काही त्याच्याबरोबर हे करूनच काम करतील ही आमची अपेक्षा आहे.
पैठणीचा जो कार्यक्रम ठेव पैठणीचा जो कार्यक्रम ठेवला आहे त्यासाठी मला वाटतं खूपच महिला येतील आणि खूप चांगलं सहकार्य करतील त्यांना.
कधी आहे हा पैठणीचा कार्यक्रम?
शनिवारी तीस तारखेला आहे, तर खूप चांगला असा होईल तो कार्यक्रम मला आम्हाला वाटतं.
आदेश बांदेकरांची उपस्थिती आहे का?
तेवढं काय आयडिया नाही मला तेवढी. हां.
शैलेश माळी, शाखा प्रमुख व एकशे चौऱ्याण्णव. आज जो संकेत सावंत आणि आकर्षिका पाटील या लोकांनी जो कार्यक्रम भरवलेला आहे तो अतिशय सुंदर आहे. म्हणजे आमचे उपविभाग प्रमुख बोलल्याप्रमाणे सर्व लोकांचा समावेश, सर्व प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम इकडे होत आहेत, वरलीमध्ये होत आहेत. कारण वरलीमध्ये आदित्य साहेबांचा जेवढा दरारा आहे त्याप्रमाणे ते कार्यक्रम पण तसे होत आहेत आणि लोकं पण त्याचा आस्वाद घेत आहेत. तर ह्या कार्यक्रमात आम्ही सर्व शाखेतर्फे शुभेच्छा देतो आहे. जय हिंद.
उत्सव महाराष्ट्राचा हा कार्यक्रम संकेत सावंत आणि आकर्षिका पाटील मॅडमनी भरवले आहेत. आज आठवा दिवस आहेत आणि कधीच वरळीला झालेला नाही. तो सर्कस चार दिवस होता, अफाट गर्दी होती. नेहमी नेहमी त्यांचे छोटे मोठे कार्यक्रम आणि सोशल काम होतच राहतात. आता परवा तर सर्वात मोठं कार्यक्रम आहेत खेळ पैठणीचा. त्याच्यात लोक पूर्ण वरळीतली महिला येतात, चांगले चांगले बक्षिसं घेऊन जातात. इथे कुठलाही पक्ष वगैरे बघत नाही, पण त्यांचा अशीच उन्नती होऊ दे, सोशल काममध्ये आगे जाऊ दे, हेच आमची सर्वांची शुभेच्छा.
शिवसेना युवासेना उत्सव महाराष्ट्राचा या कार्यक्रमाचे आयोजक श्री संकेत सावंत आणि आकर्षिका पाटील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्यापर्यंत संपर्क साधतोय. संकेतजी, ही कल्पना उत्स्फूर्तने कशी कशी काय आली आपल्याला आणि आपण कसं काय म्हणजे?
नाही नाही कसं आहे की हा कार्यक्रम आम्ही कोविड जसा संपला आणि त्याच्यानंतर आम्ही पहिल्यांदा वरळी जांभोरी मैदानमध्ये आम्ही केला होता. आणि काही जसा पक्ष पळवणारी लोकं असतात तसं आमचा काही एक वर्ष त्यांनी कार्यक्रम देखील पळवला होता. परंतु ह्या वर्षी आम्ही संपूर्ण नियोजन पद्धतशीर करून लोकांच्या सेवेसाठी आणि लोकांच्या आनंदासाठी आजचा हा कार्यक्रम आम्ही उत्सव महाराष्ट्राचा इथे आयोजित केला आहे.
जर तुम्ही बघायला गेलात तर या यंदाच्या वेळेस हे दुसरं वर्ष आहे. तर जे नियोजन केलं आहे तर नियोजन असं केलं आहे की लहानांपासून ते ज्येष्ठांपर्यंत या कार्यक्रमाचा आस्वाद सगळ्यांना घेता यावा त्या पद्धतीचं नियोजन आहे. जसं की सर्कस होतं, ज्याचा आनंद लहान मुलं जे आहेत, तरुण आहे, तरुणी आहेत तेही घेत होते. बघायला गेलं तर दशावतार ठेवलेला, साई भजन ठेवलेलं, डबलबारी होती. आता शनिवारी, येत्या शनिवारी महिलांसाठी होम मिनिस्टरचा विशेष कार्यक्रम ठेवला आहे. म्हणजे आम्ही प्रत्येक गटाचा विचार करून या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे, जेणेकरून वरळीतील नागरिकांनाच त्याचबरोबर आजूबाजूचा जो परिसर आहे त्या सगळ्या नागरिकांना या कार्यक्रमाचा आस्वाद घेता यावा, ह्याच उद्देशाने आम्ही या कार्यक्रमाचं नियोजन.
संकेतजी, आपला कार्यक्रम यशस्वी झालेला आहे असं मानलं जातं विभागात, काय सांगाल आपण यावर?
नाही नाही खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम सन्माननीय या विधानसभेचे आमदार आदित्यसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली चालू आहे. आणि आदित्य साहेबांचा हाच हेतू असतो की लोकसेवा त्याच्यानंतर त्यांना मिळणारा आनंद आणि त्यातून आम्हाला मिळालेली शाबासकी, आम्हाला मिळालेले आशीर्वाद, आम्ही तेवढेच फक्त आम्ही तेवढ्यासाठीच काम करत असतो. कुठेही आम्हाला राजकारणाचा इथे रंग द्यायचा नाही आहे. केवळ आणि केवळ एक लोकसेवा, जनसेवा, लोकांचे आशीर्वाद. कारण तुम्ही बघाल तर आम्ही गेले ह्या कार्यक्रम आमचा तेरा दिवस आहे. तेरा दिवस आम्ही मोफत औषधोपचार प्लस तपासणी हे मोफत ठेवलेलं आहे. म्हणजे लोकांनी यावं, आपला आजार सांगावा आणि मोफत औषधं घेऊन जावीत. त्याच्यानंतर तुम्ही बघाल की सेल्फी पॉईंट असेल, बँक्या बँक बँकचे दोन आमचे स्टॉल आहेत, ते देखील आम्ही अशासाठी लावले आहेत की जे महिला बचत गट आहेत किंवा जे गरीब गरजू लोक आहेत ज्यांना बँकेकडनं काही सुविधा हव्या असतील तर त्या सुविधा त्यांना इथे मिळाव्यात म्हणून ते सोयीस्कर. त्याच्यानंतर आम्ही बघाल पुढे आलात की तुम्ही अनेक खाद्यपदार्थांचे स्टॉल आहेत, खेळाचे स्टॉल आहेत, खेळणी आहेत. या बाजूला विविध सामाजिक उपक्रम, उद्या देखील इथे सामाजिक उपक्रमावरती पथनाट्य सादर होत आहे. म्हणजे एक लोकांना घरबसल्या इथे आनंद मिळावा आणि ही सुट्टी त्यांची आनंदात जावी. चार दिवस आम्ही सर्कस आणली. वरळीमध्ये प्रथमच सर्कस ही शिवसेना युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाने आणली आणि त्याचा आस्वाद जवळजवळ साडेतीन ते चार हजार लोकांनी, लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत त्यांनी घेतला. त्याच्यामधून जाताना आनंद फार त्यांच्यासाठी मोठा होता आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंदच आमच्यासाठी आम्हाला मिळालेला आशीर्वाद. म्हणून हे सगळा उत्सव महाराष्ट्राचा कार्यक्रम सुरू आहे.
संकेतजी, एक राजकीय प्रश्न. विभागात चर्चा आहे की आपण दोन हजार चोवीसला कॉर्पोरेशनला इच्छुक आहात किंवा आपण उभे राहणार आहात काय?
हे मी एक ठरवणारा कोण नाही, मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. माझी वरिष्ठ पदाधिकारी पदाधिकारी आमचे नगरसेवक आहेत, आमचे शाखा प्रमुख आहेत, महिला शाखा प्रमुख आहेत, त्यांचे देखील काही लोकांच्या इच्छा मनामध्ये आहेत. आम्ही युवा आहोत, आमच्याकडे वय अजून बाकी आहे, मला अजून लोकांची खूप सारी सेवा करायची आहे. नगरसेवक, शाखा प्रमुख याच्यामध्ये मला काही रस नाही. मला जी आता सध्या जबाबदारी विभाग अधिकारी म्हणून दिली आहे ती विभाग अधिकारी जबाबदारी मला पार पाडायची आणि मी तेच काम करतोय की विभाग अधिकारी युवासेनेचा कसा असावा, तर आदित्य साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दोघंही, म्हणजे आकर्षिका पण असू द्यात, मी असू द्यात, आम्ही ज्या पद्धतीने प्रत्येक लोकांना हवा असलेली गोष्ट आमच्याकडनं होते हे आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे. नगरसेवक, शाखा प्रमुख अजून माझी काही इच्छा नाही आहे. दिलेली आता माझ्याकडे जी जबाबदारी आहे, आमचं एवढंच काम आहे की दिलेलं काम ज्या पदावरती आता आम्हाला बसवलं आहे त्या पदाला आम्ही दोघंही मिळून न्याय देतोय. आणि आमची पूर्ण युवासेना टीम कुठेही पदासाठी कुठेही काही हपापलेली नाही आहे, कारण की वरिष्ठांनी अनेक वर्ष वरळीकरांची सेवा केली आहे. आधी त्यांचा विचार केला जावा आणि त्याच्यानंतर आमच्याकडे आमची वय बाकी आहेत, आम्ही आम्ही त्यानंतर पुढील आम पुढील टीम आमची त्यासाठी काम करायला सज्ज आहोत आम्ही.
हे संकेत सावंत होते. आम्ही कुठल्याही पदासाठी विशेष इच्छुक नाही आहे, आम्ही समाजकार्यासाठी वाहून दिले. आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय असं त्यांनी या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. कॅमेरा पर्सन शर्वसह मी abhishek shinde, बातमीकार, चेहरा मुंबईचा.